एक मुलगा आणि एक मुलगी दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. त्यांचं हे प्रेमातील गुलाबी गुलुगुलू काही महिन्यांपर्यंत सुरू राहिलं. मात्र दोघांमध्ये अचानक दुरावा वाढला. प्रियकर तिला रोज रात्री फोन करायचा, मात्र प्रेयसीचा फोन रोज रात्री बिझी यायचा. फोन बिझी असल्यामुळे प्रियकराला तिचे दुसऱ्या कोणासोबत तरी लफडे सुरू असल्याचा संशय आला आणि दोघांमध्ये वाद सुरू झाले. प्रियकराने तिचा फोन तपासण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रेयसीने फोन तपासू दिला नाही. दोघांमध्ये वाद झाल्यामुळे प्रेयसीने आपण दिलेल्या 5.5 लाख रुपयांची मागणी त्याच्याकडे केली. प्रियकराने तिला भेटायला बोलावले आणि तिचा घात केला. जेव्हा तिची बॉडी सापडली तेव्हा पोलीसही चक्रावून गेले होते. या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. हा खून केवळ प्रेमातून झाला की आर्थिक व्यवहारातून? प्रेयसीचं रात्री बिझी असण्याचं कारण काय होतं? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Nilesh आणि सत्येंद्र एकमेकांवर प्रेम करत होते. गेल्या काही महिन्यांपासून दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं, पण त्यात अचानक दुरावा आला. सत्येंद्र रात्री निलेश हिला फोन करायचा आणि तिचा फोन बिझी यायचा. त्यानंतर सत्येंद्रला तिचे दुसऱ्या कोणासोबत तरी प्रेमसंबंध सुरू असल्याचा संशय आला आणि त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू झाले. सत्येंद्रने बऱ्याच वेळा तपासण्याचा प्रयत्न केला, पण निलेशने त्याला फोन तपासूच दिला नाही. तारीख होती 28 मे 2025. निलेश दिल्लीमधील त्रिलोकपुरी परिसरामध्ये सत्येंद्रला भेटायला गेली आणि तिथे निलेशने सत्येंद्रला आपण दिलेल्या 5.5 लाख रुपयांची मागणी केली, पण सत्येंद्रने गाडी घेतल्याचं कारण सांगून पैसे परत करण्यास थेटपणे नकार दिला. सत्येंद्रने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर निलेशने त्याच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. पैसे परत करणार आहेस की नाही असे म्हणत दाब टाकला. त्यानंतर सत्येंद्रला राग आला आणि त्याने ओढणीने तिचा गळा आवळला. ओढणीचा फास बसल्यामुळे निलेशचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर सत्येंद्र प्रचंड घाबरून गेला आणि त्याने निलेशचा मृतदेह एका ठेवलेल्या राखाडी बॅगमध्ये सुटकेसमध्ये भरला आणि रात्र होण्याची वाट बघितली. रात्र होताच त्याने साधारण 9:30च्या सुमारास विनोदनगर परिसरामध्ये आपली गाडी उभी केली. सुटकेस घरामधून बाहेर काढली आणि गाडीत ठेवली. ज्या गाडीमध्ये त्याने तिचा मृतदेह ठेवला होता ती गाडी निलेशच्याच पैशांनी घेतलेली होती. रात्रीची वेळ असल्यामुळे त्याला वाटले की आपल्याला कुणीच पाहणार नाही, पण निलेशचा मृतदेह गाडीत ठेवताना सत्येंद्र एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी सत्येंद्र दिल्लीहून मोरादाबादकडे राष्ट्रीय महामार्ग 9 वरून प्रवास करू लागला. सत्येंद्रला हा रस्ता आधीपासूनच माहीत होता आणि हापूर जिल्ह्यामध्ये या मृतदेहाची सहजपणे विल्हेवाट लावता येईल हे त्याला माहीत होतं. त्यामुळे टोल टाळण्यासाठी तो कॅनल रोडने निघाला. एका निर्मनुष्य जागा शोधून त्या ठिकाणी सेखेडा कालव्याजवळ पोहोचला.
सुटकेस गाडीमधून काढली आणि कालव्यामध्ये फेकून दिली. 28 मे रोजी रात्री ही सुटकेस त्यानं फेकली होती. पुढे 2 दिवस ती कालव्यातच तरंगत राहिली. 30 मे रोजी काही वाटसरूंना कालव्याजवळून जात असताना सुटकेसमधून रक्त बाहेर येताना दिसलं. त्यांनी लगेच ही माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनेचा तपास जलद गतीने करण्यासाठी काही पथके तयार करण्यात आली. पोलिसांनी हापूरपासून ते दिल्लीपर्यंत 500 CCTV कॅमेरे तपासले. ज्या राखाडी रंगाच्या सुटकेसमध्ये मृतदेह सापडला ती सुटकेस घेऊन जाताना सत्येंद्र दिल्लीमध्ये एका कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. त्यानंतर पोलिसांनी कसून तपास केला आणि सत्येंद्रला अटक केली. एका आठवड्यामध्ये हापूर पोलिसांनी या खुनाचा छडा लावला होता. चोप मिळण्याच्या भीतीने सत्येंद्रने खुनाची कबुली दिली. प्रेमातून संशय आणि पुढे खून झाल्याचा हा प्रकार ऐकून पोलिसही चक्रावून गेले होते. प्रेम आणि पैसा या दोन कारणांनी गुन्हेगारीचे भयानक स्वरूप दाखवायला सुरुवात केली आहे. केवळ फोन बिझी येतो म्हणून हत्या झाल्याच्या या घटनेनं सगळीकडे खळबळ उडाली आहे. असो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा maharashtra katta.